Tasty Food By Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि तुम्ही बघत आहात अगदी पातळ, नरम आणि चवीला तितकीच उत्तम लागणारी रसासोबत परफेक्ट मॅच होणारी पोळी. छान पातळ पोळी करता येईल आपल्याला. अगदी छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत, टिप्स आहेत, त्या तुम्हाला देणार आहे मी आणि आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर कणिक आपल्याला मळायची आहे, त्यात आपण मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं घालणार आहोत मोहन. आणि आता ही कणिक आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ आणि तेल जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं असलं पाहिजे आपलं. तर उन्हाळा म्हटलं की रस हा आलाच आणि रसाबरोबर पातळ पोळी जर असली अगदी तूप लावून केलेली तर ती अतिशय उत्तम लागते आणि अशी पोळी आपण बनवणं शिकणार आहोत. तर नेहमीप्रमाणे आपल्याला आपलं कणिक मळायची आहे आणि घट्ट असा उंडा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. कारण पोळी करतानाचा हाच एक नियम लक्षात ठेवायचा की उंडा जो आहे आपण म्हणजे ज्याला कणिक बांधणं म्हणतो, ती बांधताना आपल्याला तो थोडासा घट्टसर बांधायचा आहे आणि त्यानंतर त्याला थोडा वेळ तसंच रेस्ट करू द्यायचं आहे. आपण इथे आता त्याला थोडं रेस्ट करू देणार आहोत आणि त्यानंतर मग आपण त्याला तिंबणार आहोत. तर कुठलीही पोळी जर आपल्याला अगदी छान लुसलुशीत मऊ हवी असेल तर हीच त्याची सगळ्यात सोपी ट्रिक आहे आणि असं जर कराल तर तुमची पोळी खूप छान बनेल. आणि अगदीच सुरुवातीला तुम्ही उंडा म्हणा किंवा ज्याला आपण कणिक म्हणतो, कणिक जी बांधतो ती जर अगदी पातळ सुरुवातीलाच बांधली तर त्याच्या पोळ्या तुमच्या फसणार, त्या व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे घट्टसर अशी आपल्याला कणिक बांधायची आहे आणि त्यानंतर आपण त्याला पाणी लावणार आहोत आणि थोड्या वेळाने एकदा पाणी लावणार आहोत, एकदा तूप लावणार आहोत. आता तूप मी लावलेलं आहे, यापूर्वी मी पाण्याने तिंबली कणिक. तर एकदा आपल्याला तुपानी तिंबायची आहे, छान चुरून घ्यायची आहे आणि एकदा आपल्याला पाणी लावून त्याला चुरायची आहे. तर कणिक चुरताना असं आपल्याला 2 ते 3 वेळा करावं लागेल. आता पुन्हा मी साजूक तूप घालते आहे आणि तूप लावून मळते आहे आणि एकदा पाणी लावून मळते आहे. तर असं आपल्याला चांगलं नरम करायचं आहे उंड्याला आणि छान व्यवस्थित चुरायचं आहे. तर जर ह्या पोळ्या आपण चांगल्या आपल्याला नरम हव्या असतील आणि छान लागणाऱ्या हव्या असतील तर ह्या प्रोसेसने आपल्याला जावंच लागेल. तर बघू शकता तुम्ही, मी बऱ्याच वेळ म्हणजे 5 ते 6 ते 7 मिनिटं तरी आपल्याला ह्या उंड्याला असं करावं लागेल. आणि आता फायनली मी आणखीन तूप लावलेलं आहे आणि गोळा एकदम छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता मघापेक्षा भरपूर नरम आणि असा छान उंडा झालेला आहे. तर अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला घ्यायचे आहेत आणि छोटे यासाठी की आपल्याला पातळ पोळी लाटायची आहे, तर अगदी छोटे छोटे दोन पेढ्यांसारखे गोळे मी घेतलेले आहेत आणि थोडीशी कणिक, कारण आपली जी कणिक तिंबलेली आहे त्यामुळे बरीच पातळ आणि मऊ अशी कणिक झालेली आहे, त्यामुळे खाली चिकटायला नको, त्यासाठी आपण थोडंसं पीठ लावून घेऊया खालच्या भागाला. आणि आता दोन गोळे मी थोडेशा हाताने पातळ केले आहे आणि ते एकमेकांवर ठेवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता इथे ही जी पोळी आहे इथे मी कुठेही याला दाब देणार नाही आणि बस हलक्या हाताने याला आपण लाटून घेऊया हलक्या हाताने. आता यामागचं कारण असं की आपण आपली जी पोळी आहे ती दोन भागात आपल्याला वेगळी करता आली पाहिजे इझिली, यासाठी आपण त्याला कुठेही दाब देणार नाहीये. अगदी दोन जे पेढे आपले होते म्हणा किंवा ज्या दोन छोट्या छोट्या पातळ आपण पोळ्या केल्या होत्या पुऱ्यांसारख्या त्या आपण लाटून घेतोय. आणि बघा लाटल्यावर याचे दोन भाग व्यवस्थित वेगळे होतील. आणि बघा छान पातळ अशी लाटायची आहे पोळी आपल्याला आणि तूप लावून आपण याला शेकणार आहोत. तूप लावून शेकल्यामुळे चवीला अतिशय उत्तम लागते. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीला आपल्या कणिक बनवत असतो पुरणपोळी लाटण्यासाठी, त्याप्रमाणे आपण नरम करून घेतली आहे, एकदा पाणी लावून एकदा तूप लावून. तर आता ही जी आहे छान फुलते पण आणि अतिशय नरम आणि लुसलुशीत अशी पोळी तयार होते आणि सोबतच याचे दोन्ही भाग वेगळे होतात आणि छान नरम अशी पोळी ही तुमची तयार होते. तर बघा तूप लावून आपण याला छान व्यवस्थित भाजून घेणार आहोत या पोळीला. तर आणि बघा आता इथे मी ही पोळी खाली काढल्यावर तुम्हाला त्याचे दोन भाग दाखवते. तर बघा अशा प्रकारे छान नरम अशी पोळी ही तयार होते आणि पातळही तितकीच जास्त ही आहे. आणि या दोन भागाला आतमधून सुद्धा तेल आपल्याला तूप लावायचं आहे साजूक आणि व्यवस्थित आता आपण हे पुन्हा बंद करून घेऊ शकतो आणि एक पळ सुद्धा खायला देऊ शकतो. एक पळ खाल्लं तर ते आणखीन पातळ आणि आणखीन चवदार लागते. तर आता दुसरी पोळी सुद्धा मी तुम्हाला करून दाखवत आहे. त्याच पद्धतीने मी छोटे छोट्या दोन पुऱ्या लाटलेल्या आहे, आतून साजूक तूप लावलेलं आहे आणि साईडनी तुम्ही बघू शकता बिलकुल न दाबता आता याला आपण घोळण लावूया आणि बिलकुल न दाबता आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत, ज्यामुळे आपले दोन पळ छान व्यवस्थित वेगळे होतात आणि त्यामुळेच आपली पोळी जी आहे ती छान पातळ सुद्धा दिसते आणि तसंही लाटण्यात सुद्धा आपण बरंच पातळ याला लाटणार आहोत. आणि थोडंसं कठीण लाटण्याला जाऊ शकतं तुम्हाला, ज्यांना सवय नाहीये पातळ कणिक झाली तर काय करायचं त्यासाठी. तर थोडं घोळण जास्त लावलं की आपली छान पोळी होते. आणि बघा आता घोळण लावलं जरी असलं आपण जास्त तरी ती आपण कापडाने ते घोळण जेव्हा पोळी आपण ताव्यावर घालतो ताव्यावर घालण्याच्या आधी आपण ते कापडाने थोडंसं हटवून सुद्धा घेऊ शकतो आणि त्यानंतर ताव्यावर टाकायची. तर बघा, ही सुद्धा एकदम पातळ लाटलेली पोळी आपली रेडी झालेली आहे आणि आता आपण ही सुद्धा पोळी छान व्यवस्थित शेकून घेतो आहे आणि तूप लावून शेकायची सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा तूप लावायचं आणि व्यवस्थित शेकायची. आणि ही सुद्धा पोळी तुम्हाला मी खोलून दाखवते. दोन भाग याचे सुद्धा व्यवस्थित होतात आणि छान व्यवस्थित ही पोळी आपली दोन पळ याचे होतात आणि चवीला जर तुम्ही म्हणाल तर रसासोबत अतिशय उत्तम लागते. तर बघा, अशा प्रकारे हे दोन याचे सुद्धा दोन पळं होतात आहे आणि आता या दोन भागांना आपण तूप लावून घेणार आहोत आणि मऊ लुसलुशीत आणि पातळ अशी ही सुद्धा पोळी आपली रेडी झालेली आहे रसासोबत खाण्यासाठी. तर ह्या पोळ्या तुम्ही एरवीपेक्षा खूप जास्त तुम्हाला कराव्या लागतील, कारण चवीला खूप उत्तम लागतात, त्यामुळे त्या खाल्ल्याही भरपूर जातात रसाबरोबर. आणि बघू शकता किती पातळ अशा सगळ्या पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या पोळ्या अशा पद्धतीने रसासोबत खाण्यासाठी तुम्ही नक्कीच करून बघा आणि तूप लावूनच करा, साजूक तुपाचा वापर करा, त्यामुळे त्या खूप छान लागतात आणि खूप जास्त तुम्हाला कराव्या लागतील. तर बघू शकता ही पण पोळी तुम्ही अगदी पातळ अशी पोळी तयार झालेली आहे आणि लुसलुशीत आणि नरम आणि तुपाचा त्याला छान एक सुगंध येतो. तर ही पोळी तूप आपण रसाबरोबर खा तर अप्रतिम लागते. तर नक्कीच या उन्हाळ्यात अशा पोळ्या करून बघा आणि ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर मग या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, अशा छान छान रेसिपी घेऊन मी तुम्हाला परत भेटेन. तोवर ह्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.